नमस्कार मित्रांनो, स्वामी समर्थ सेवा केंद्र या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज दिनांक 11 एप्रिल म्हणजे आज रमजान ईद. प्रथमतः सर्व मुस्लिम बंधू भगिनी भावांनो, श्रेष्ठांनो, महाराष्ट्रातील असो पूर्ण भारतातील असो, सर्वांना हार्दिक शुभेच्छा. दुसरं, आज ज्यांनी शिक्षणाचा प्रचार केला श्री ज्योतिबा फुले, एक शिक्षणाचं माहेरघर, त्यांची आज या ठिकाणी जयंती आहे. त्याबद्दलही तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. एकंदरीत हा महिना हा पूर्ण जयंत्या, सण, उत्सव आणि साजरा केला जातो. त्याच नंतर आपल्या महामानवाचा 14 तारखेला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे. त्यांनाही सकाळी सकाळी वंदना करून दुपारी जमेल त्यांनी गाव भोजन करावे अशी नम्र विनंती आहे. त्यानंतर 17ला रामनवमी आहे. त्या ठिकाणी हा सर्व श्रीराम प्रभू श्रीराम हे फक्त एका हिंदू धर्माचे नसून सर्वांचे आहेत, त्यांचाही उत्सव या ठिकाणी जोरात साजरा करायचा आहे. त्यानंतर 21 तारखेला महावीर जयंती आहे, ती पण आपल्याला जोरात करायची आहे. त्यानंतर 23 तारखेला हनुमान जयंती आहे, तोही उत्सव सर्वांनी मोठ्या उत्सवात मिळून मिसळून करायचा आहे. आणि त्यानंतर 30 तारखेला राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज यांची जयंती आहे. या अशा सर्व जयंत्या आणि उत्सव आपण सर्वांनी मिळून सगळ्यांनी ताकदीने सर्व समाजाला दाखवून द्यायचं आहे आपल्याला की आपण सर्व एक आहोत, सर्व धर्म समभाव आहोत, सर्व भारतीय आहोत. आपण कुठलीही जात पात किंवा पक्ष काहीही मानत नाही. तर सर्वांना पुन्हा एकदा आज माझ्या मुस्लिम बांधवांना रमजान ईदच्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.